जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जनस्वराज्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी बोलताना जिंतूर सेलू विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांनी जनतेसमोर बोलताना सांगितले की जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन सभा मुख्य प्रशासक व इतर सदस्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आणि राजकीय सूडाने गुन्हे दाखल करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान आपण या ठिकाणी जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांचं याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत.
जी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जी सभा झाली त्याच्यामध्ये माजी आमदार विजय भांबळेंनी सांगितलंय की बाबा हे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत म्हणून, पण असं काही नाहीये. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर वर्षभरामध्ये ऑडिट झालेलं आहे, त्याच्यानंतर स्पेशल ऑडिट झालेलं आहे. स्पेशल ऑडिट झाल्यानंतर त्रिसदस्य कमिटी तर त्यांचाही चौकशी अहवाल झालेला आहे आणि फॉरेन्सिक ऑडिट झाले. चार चार पाच पाच ऑडिटमध्ये जर ते दोषी असतील, बरं दोषी असू द्या त्या ह्याच्यामध्ये, त्यामध्ये आमचा कुठचाही कार्यकर्ता त्याला कुठे दोषी ठरवत नाही, त्या ह्याच्यामध्ये चौकशी कमिटीनंच त्याला दोषी ठरवलेलं आहे. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी उदाहरण द्यायचं झालं तर त्यांचा माजी नगरसेवक दत्ता काळे, त्याचा स्वतःचा स्वतःचा पी एस की जे आता पी एस आहे त्याचा स्वतःचा काना दीक्षित, त्याच्यानंतर त्याचा एस एम इलेक्ट्रिकल्सवाला एक व्यापारी आहे डुबेवार, त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे की बाबा हे आमची फसवणूक झालेली आहे. हे सगळे त्याचेच लोक आहेत ना. आणि मला काय म्हणायचं की त्यांचे लोक जर म्हणत असतील की बाबा त्यांची फसवणूक झाली आणि त्या याच्यावर चौकशी अंती जर गुन्हा दाखल झाला असेल तर हे मला वाटते फार बालिशपण आहे. हे मॅच्युअर माणसाचं हे लक्षणं किंवा असे खोटं बोलण्याची हे ही त्याची रीतच आहे खोटं बोलण्याची. खरं पाहिलं तर याही अगोदर त्यांनी बरेचसे असे खोटे गुण हे केलेले आहेत, वक्तव्य केलेले. पी ए शांतीलाल चोरडिया, हा या शांतीलाल चोरडियाच्या त्यांनी आयुष्याचे पंधरा वर्ष त्याची सेवा करून त्याला आमदार केलं. खरं पाहिलं तर हा पूर्ण आमदार जो मागच्या वेळेस झाला होता तो शांतीलाल चोरडिया हा त्याचा पीए होता, ह्या याच्यामुळे झालेला आहे. आणि त्याचंच घर पाडायला त्याचा भाऊ निघाला, त्याचा भाऊ वकील होता त्याच्या ह्याच्यामध्ये, काही नसताना त्याचं घर पाडायच्या ह्याच्यामध्ये कोर्टात मॅटर चालू आहे. उदाहरण द्यायचं झालं तर अनेक आहेत. तर गोविंद थिटे, ते आरोप ते खरं पाहिलं तर त्या आरोपामध्ये तो नसताना त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा हा खोटा दाखल केला, करायला लावला त्यांनी. माझ्या संदर्भात सुद्धा अहो माझा कुठेही काही संबंध नसताना त्या धान्याच्या ह्याच्यामध्ये माझ्यावर एलिगेशन्स केले त्यांनी. आता मी तर त्याला कधीही पुरून उरतो, पण अशा गोष्टी आता माझ्या ह्याच्यामध्ये त्यांनी एलिगेशन्स केले तर मी पन्नास कोटीचा माझा डिफॉमेशनचा केस कोर्टात चालू आहे. आज बोर्डवर आहे ती कोर्ट, परभणी कोर्टामध्ये डिफॉमेशनची माझी पन्नास कोटीची आबरू नुकसानीची केस आज कोर्टामध्ये बोर्डवर आहे ती, आणि त्याच्यामध्ये निश्चित त्याला सजा होणार.
अहो असं आणखी कित्येक वेळेस तो खोटं बोलेल. जर खरंच खोटं बोलत असेल तर हे जे मी नावं घेतले त्यांचे कार्यकर्त्याचे, यांना बोलून घ्या ना. मग हे कार्यकर्ते जर खोटे असतील त्यांचे तर यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आमच्या मार्केट कमिटीला त्यांनी जे सुविधा दिलेल्या आहेत की जे आठ दहा उदाहरणतः सात आठ एसी एसीज खरेदी केलेल्या आहेत, त्या एसीज कुठे येतात? त्या एसीज जर ज्या माणसाकडे एस एम इलेक्ट्रिकल्स वाल्याकडे घेतले असतील आणि तो जर म्हणत असेल तर माझे खोटे वाउचर्स वगैरे यांनी लावलेले आहेत आणि ते एसीज तर आमच्याकडे तर आता डेड स्टॉकला नाहीत, आणि जर नसतील तर मग यांचं खरं धरायचं या कमिटीचं का यांचं खरं धरायचं? कुठेतरी ख म्हणजे ह्या चार चार पाच पाच कमिटीचं जर चौकशी होत असेल आणि त्याच्या अंतीनंतर जर गुन्हा दाखल होत असेल, हा मला विश्वास आहे की ह्या जे कमिटी आहे, ही जे प्रशासक मंडळ जे होतं त्याच्यामध्ये एक दोन जर सोडले तर हे बाकीचे खरंच दोषी नाहीत हे मी म्हणतो ना. जगाला माहिती आहे पैसे कोण खाल्लेत आणि हे पैशाचा अपहार जो झालेला आहे हा साधा नाही, फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये दखल घेऊन डीडीआरनी आणि सर्वांनी चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. याच्यामध्ये कोणी दुसरं नाही आहे, हे त्यांच्याच लोकांनी लेखी स्वरूपात दिल्या कारणामुळे ते झालेले आहेत. त्यांच्या लोकांना जर लेखी स्वरूपात दिले नसते तर ते विषय नसता राहिला. आणि ह्या न्यायप्रविष्ट विषय आहे. आणि जर खरंच जर त्यांनी गुन्हे नसते केले तर केसमध्ये त्याला एका मिनिटात जामीनही झाली असती ना. उद्या जर असेच जर खोटं हे करून जर त्या कार्यकर्त्यांना त्यांच्या जे आता त्यांनी सांगितलंय की बाबा ह्या ह्या समाजाच्या लोकांना त्यांनी गेले, तर सर्व समाजाचे लोक त्यांनी गेले, असं आमच्या याच्यातून असं कुठंही चुकीचं काम कधीच झालं नाही, होणारही नाही. त्यांनी सांगितलं बोलत असताना की बाबा त्यांचे कोणी वंजारी समाजाचा कार्यकर्ता होता, कोणती समाजाचा कार्यकर्ता होता, त्याच्यानंतर एक आपले घनसावंत एक होता, असे सर्व समाजाचे लोक गुन्हा झाल्यानंतर जर कुठे झालं तर बॉडीमध्ये जे लोक असतील त्या लोकांचे नावं तर येणारच आहेत, कारण ते बॉडीमध्ये होते. जर स्टेट हायवे जर विकत असतील ते बारा एकची मान्यता काल ते बोलले, बारा एकची मान्यता काहीतरी घेऊन त्यांनी हे केलं. बारा एकची मान्यता कुठे घेतली आणि कोणते प्लॉट विकले त्यांना, जागा तरी होती का तिथे, हे शहानिशा करा ना म्हणा. स्पॉटवर या, त्या लोकांना दाखवा. एकीकडे त्या लोकांना फसवून बारा एकची मान्यता घेतात आणि रोड विकतात, हे योग्य वाटतंय का तुम्हाला? बरं, सगळ्या जिंतूरवासियांना माहित आहे ना, ज्या लोकांनी घेतले तेही लोक आज बोलतायत. एवढंच आहे की ते बिचारे दबावाखाली आहेत. आणि कुठच्याही समाजाचा आम्ही केव्हाच असं केलेलं नाही, कोणत्या समाजाला टार्गेट करायचा आमचा हेतूच नाही. आता त्या बॉडीमध्ये जर सर्व समाजाचे जर असतील तर त्यांच्यावर केसेस होणारच ना. एक कुठं गुन्हेगार असं काय एका समाजाचा नसतोच.
आणि या संबंध गोष्टीला जे आहे त्यांना जिंतूरच्या प्रत्येक माणसाला माहिती आहे पैसा कोणी खाल्लाय. आणि हे करप्शन हे छोट्या प्रमाणावर हे एका वर्षाचंच आहे आणि फार मोठा रॅकेट आहे. दोन वर्षाचे आता ऑडिट चालू आहे आणखी, आणि लोकांपुढे सर्व येणारच आहे. आणि त्यांनी काल बोलत असताना सांगितलंय की बाबा विम्याचा घोटाळा, त्याला विम्याचा घोटाळा तरी कळतंय का काय? तो घोटाळा नव्हताच, एक फक्त I R D एचं सर्टिफिकेट त्या एजन्सीकडे नव्हतं आणि त्या I R D I R D A I R D A B त्याला कळतंय का नाही मला माहित नाही. ते सर्टिफिकेट त्याच्याकडे नव्हतं, त्यामुळे चुकीच्या माणसाला देण्यात आला असं त्याचं हेत होतं. एक व्यक्ती अख्ख्या जिल्ह्यातलं, दोन्ही जिल्ह्यातलं दाखवा की ज्याचा विमा त्याला भेटला नाही. ती कंपनी सुद्धा जेन्युन आहे, फक्त त्याच्याकडे त्यावेळेस I R D A I R D A certificate नव्हतं, त्या कारणास्तव त्याच्यावर ॲलिगेशन झाले. आणि असं बिनबुडाचं बोलण्यात अर्थ नाही. त्याला ॲक्च्युली हा त्यांनी भाव केलेला आहे की एक विमा घोटाळा झाला, असं काही घोटाळा वगैरे नाहीये. आणि ह्या लोकांपुढे आलेलं आहे सगळी गोष्ट, त्यालाच माहित नाही. एक म्हणजे ॲक्च्युली विम्याचं प्रकरण काय हे त्याला अक्षरशः जर कळालं असतं तर आजकाल बोलला नसता तो तसं. असो, येणाऱ्या काळामध्ये सर्व लोकांपुढे येणारच आहे.
मग नेमकं तुमच्यावर आरोप का करतात ते?
कसं आहे की राजकारणात त्याला आजपर्यंत त्याला असं वाटतं तो इमॅच्युअर्ड माणूस आहे असं मला वाटतंय. अभ्यासू माणूस कधीच असं बोलणार नाही, कारण की ह्या संबंध गोष्टीला कागदपत्र पुरावे आहेत. एखादा माणसाचा पुरावा असाच नाहीये. आता त्यांनी जे केलेले आरोप जे आहेत मी तुम्हाला कागदानिशी सांगू शकतो आणि सगळ्या लोक जनतेला या अगोदर दाखवले नाही मी की बाबा त्यांच्याच लोकांनी ॲलिगेशन्स केले. त्यांचा पी एस होता काना दीक्षित, नाव घेऊन सांगतो मी, जर काना दीक्षितनं लेखी जर स्वरूपात दिलं नसेल, काना दीक्षित, दत्ता काळे, एस एम इलेक्ट्रिकल्स किंवा ह्या ह्या लोकांना नाव घेऊन सांगतो मी, हे त्याचे लोक आहेत, त्याचा नगरसेवक आहे तो, त्याचा स्वतःचा पी ए. जर माझ्याकडनं काय काय चूक असेल त्यांनी उद्या माझ्यावर डिफेमेशनचे हे करून टाकावं. त्यांनी स्वरूप लेखी स्वरूपात दिलं की माझी फसवणूक झालेली आहे, आमचं कुठंही हे केलेलं नाही म्हणून. जसं मी पन्नास कोटीचा माझा मानहानीचा दावा दाखल केलेला आहे आणि तो सिद्धही झालेला आहे, आता होणार आहे, आता बोर्डवर येतोय तो, तर हे त्यांनी माझ्यावर दाखल करावं ना. जर खरंच मी हे असेल ना तर मी चॅलेंज देतो ना की आपण निश्चितच ते कोर्टात माझ्या विरोधात डिफेमेशनचा ऍक्ट हे दाखवून घेण्यात. Actually he is really a immatured politician आणि मला त्याच्यावर जास्त बोल मला हास्यास्पद वाटते काल त्यांनी जे बोलला त्याच्यावर. खरं पाहिलं तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आज त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कारण आता तर ॲक्च्युली अशी परिस्थिती आहे की जिंतूर तालुक्यामध्ये आज प्रत्येक माणूस, गावागावातला महिला, युवक वर्ग आज टोटल दिदीच्या मागे, मेघना दिदी यांच्या मागे आहे. आणि त्या सगळ्या लोकांनी विश्वास ठेवून आता त्याच्या हे ठरवलेलं आहे की मेघना दिदीला यावेळेस वापस निवडून आणायचं. हे काय त्यांच्या एका एका दिवसाच्या याच्यावर नाही, त्यांच्या कार्य कार्यक्षमतेमुळे हे सगळं शक्य आहे. आणि ह्या संबंध गोष्टी त्याच्या लक्षात आल्यामुळे आज त्याची पूर्ण तारंबळ ही झालेली आहे. त्याच्या पाहिलं तर त्याच्याकडे आज कार्यकर्ते कुठचेच राहिले नाहीत, जे त्याला खरंच मागच्या काळामध्ये निवडून आणणारे जे कार्यकर्ते होते, प्रसाद बुधवंत असो, जिल्हा परिषद सदस्य सर्व एकदम ना चांगले लोक आहेत ते, प्रसाद बुधवंत आहे, अविनाश काळे आहे, नाना राऊत आहे, सभापती आहे आमचा या सायकेटचा. त्यानंतर असे अनेक कार्यकर्ते आहेत, बाळासाहेब घुगे आहे. त्या सबंध लोक आज त्यासोबत एक तरी कार्यकर्ता आहे का? ते सर्वजण त्याला सोडून काय गेलेत? तरी सर्वांना त्याच्या स्वभाव लक्षात आलेला आहे. आणि खरं पाहिले दुसरं कोणाच हे नाही, कारण की तो कार्यक्षमताच नाहीये, त्याच्याकडे कार्यक्षमता नाहीये कार्यकर्ते सांभाळायची, तो स्वार्थी आहे. ह्या हिशोबानंच ते लोक सगळे सोडून गेलेत ना. आज अशी परिस्थिती आहे की त्यासोबत मागच्या काळामध्ये ज्या लोकांनी जे निवडून आणलं आणण्यासाठी त्याच्या परिश्रम घेतले होते आणि त्या लोकांसाठी तो निवडून आला, एकही लोक आज त्याच्यासोबत नाही आहेत. ह्या संबंध जर गोष्टी मला विचारायच्या, तुम्ही जनतेकडनं माहिती करून घ्या ना या संबंध गोष्टी. ह्या संबंध गोष्टीला जर खरंच आपण जर विचार विनिमय केला, दोन शब्दात बोलायचं झालं तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तो सर्वसामान्य जनता त्याला त्याची जागा दाखवणार आणि त्याच्या लक्षात आलेले ते सर्व. त्यामुळे आता हा खोटा काही आरोप करत आहे, खोटारडे सर्व आरोप, आणि ह्या संबंध आरोपाला लोकांना माहीत आहे. लोक आता काल त्यांनी जे केलं तर अक्षरशः गावामध्ये जिंतूरमध्ये सर्वजण हसत आहेत की ज्या त्या सर्व जिंतूरच्या लोकांना माहीत आहे कोणाकडे पैसा गेलेला आहे. ठीक आहे.
Audio Jungle. Audio Jungle.